मूवीमध्ये ॲक्च्युली काय आहे की ती जी कन्सेप्ट त्यांनी गेली आजपर्यंत जे मूवी झाल्या त्यापेक्षा एकदम डिफरंट आहे. आणि वडील आणि मुलगी यामधलं नातं आपण बघतो नेहमी. आता मुलीचं आणि वडिलांचं नातं एकदम घट्ट असते. जेवढं ती आईसोबत शेअर नाही करत तेवढं ती वडिलांसोबत शेअर करते आणि वडिलांच्या ती अति जवळ असते, खूप लाडाची असते. आणि या मूवीमध्ये सुद्धा एक वडील आपल्या मुलीसाठी काय करू शकतो हे दाखवलेलं आहे. म्हणजे मुलगी मुलीच्या भविष्यासाठी जर मुलगी आज जर त्याला असं वाटते आपल्या मुलीला जीवनामध्ये पुढे जायचं आहे, काहीतरी वेगळं करायचं आहे, आपण जे आहोत यापेक्षा तिला वेगळं करायचं आहे, तर तो पूर्णतः चेंज होतो. म्हणजे आज एक व्यक्ती नक्सलमधून असतो, नक्षलवादी असतो, त्याची थिंकिंग ती असते, पण आपल्या मुलीच्या भविष्याचा, मुलीची थिंकिंग असते मला पोलीस बनायचं आहे, तो पूर्णतः आपल्या मुलीसाठी चेंज होतो आणि मुलीसाठी वडील काय करू शकतो हे या मूवीतून सांगितलेलं आहे.
टीजर, ट्रेलर, गाणी तुम्ही सगळं बघितलेत ना? सो मला असं वाटतंय की मी आता अजून काही सांगण्यापेक्षा आता आपण सिनेमा बघूयात आणि सिनेमा झाल्यानंतर 2 मिनिटं आपण चर्चा करूयात. काय चालतंय ना हो? चालतंय की. धन्यवाद, धन्यवाद.
ऐकलं नसेल तर त्या भागात अशी आडनावं असतात आणि ते कॅरेक्टर मला जेव्हा ऐकवलं तेव्हाच मजा आली की अरे हे काहीतरी वेगळंच आहे आणि पहिल्यांदा खलनायक म्हणून समोर येतोय, तर ते एक वेगळं काय म्हणतो शिवधनुष्य उचललंय मी. आता प्रेक्षक ठरवतीलच कसं वाटतंय ते काम.
थिएटर आणि याच्यामधून तुम्ही चित्रपटांमध्ये आहे, तर काय वाटतं तुम्हाला?
हा, नाटकांमध्ये काय शक्यतो आपण कमर्शियली कॉमेडी नाटकं करतो, तेव्हा कॉमेडी तिथे जास्त केली, इथे खलनायक पहिल्यांदा करतोय, ती वेगळी मजा आहे. पण मला एक सांगा असं वाटतं की आज पिंपरी चिंचवडमध्ये आमचे 3-4 शो हाऊसफुल गेले, पुण्यामध्ये एक शो हाऊसफुल गेले, जळगाव धुळेमध्ये शो हाऊसफुल गेले. तर प्रेक्षकांचा जो प्रतिसाद मिळतोय आपल्याला ते बघून खूप छान वाटतंय. आणि जे आम्ही मोहीम राबवली सगळ्यांनी एक सामाजिक कार्य करतोय, ते एक तिकीट एक झाड, तर ते पण लोकांना खूप आवडतंय. तर लोक आवर्जून आम्हाला फोन करतात आहे की तुम्ही आम्ही तिकीटं काढतो, तुम्ही झाडं लावा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही ग्रुप ग्रुपने येतो आणि खूप मजा येते. आणि जे एक म्हणतो ना प्रीमियर झाल्यानंतर किंवा प्रीमियरच्या दिवशी एका कलाकाराला जो आनंद हवा असतो तो आज आनंद आम्हाला सगळ्यांनाच मिळतो अख्ख्या टीमला. आणि मी खूप खूप आभारी आहे आमचे शरद पाटील सर, आमचे प्रोड्युसर, आणि अमोल करंबे सर आमचे डिरेक्टर, ज्यांनी मला ही संधी दिली.
मला मांडली की एका बापाची आणि लेकीच्या शिक्षणासाठी जो काही धडपड करतो बाप, त्याच्यावर आपण एक चित्रीकरण केलेलं आहे. माझ्या शेजारी दोन वाघ आहेतच की त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. आणि आम्ही एक संकल्प पण केलेला आहे की एक तिकीट एक झाड, म्हणजे जेवढे तिकीट जातील महाराष्ट्रातनं तेवढी झाडं आम्ही त्या त्या जिल्ह्यात लावू, त्या त्या राज्यात लावू. आम्ही मोजून 4 ते 5 जिल्ह्यामध्ये आम्ही रिलीज केलेलं आहे, राज्यामध्ये रिलीज केलं आहे. तर माझी एकच विनंती आहे की आपल्या प्रेक्षकांनी जवळच्या लांबच्या थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपटगृहात जाऊन बघावा ही विनंती.
दिगंबर करंबे, अरण्य चित्रपटाचा लेखक आणि दिग्दर्शक. चित्रपट रिलीज होत आहे. ॲक्च्युली प्रत्येक डिरेक्टर किंवा प्रत्येक दिग्दर्शक, लेखक हे स्वप्न घेऊनच तयार होतो. माझा पहिला चित्रपट आहे त्याच्यासाठी आणि प्रेक्षकांचा पण भरपूर साथ आहे. खूप चांगलं वाटतंय.
म्हणजे गडचिरोलीपासून पुण्याचा प्रवास, पुण्यापासून मुंबईचा प्रवास आणि तिथून हे चित्रपट बनवणं ॲक्च्युली एक वेगळं टास्क असतं सगळ्यांसाठी, पण ते साध्य झालं आहे आज. अरण्य चित्रपट हा ॲक्च्युली जंगलातला चित्रपट आहे. सगळेजण म्हणतात अरण्य म्हणजे जंगल, जंगल म्हणजे काय, तर आपल्या जंगल म्हणजे काय, तर जंगल म्हणजे नाते, थरार, नात्यातला दुरावा. किंवा चित्रपटामध्ये 3 ते 4 गाणी दिसतील, पण बॅकग्राऊंड म्युझिक आणि ह्याच्यावर आम्ही खूप काम केलं आहे. सो ते तुम्हाला चित्रपटामध्ये दिसणार की किती गाणी आणि कशी आहे.
चित्रपटामध्ये ॲक्च्युली सांगायचं झालं तर सर्व क्षण हे भावूक करणारेच होते. आणि जेव्हा तो आपल्या मुलीला तो रायफल त्याचे मामा शिकवतात आणि तो बघतो तेव्हा म्हणजे त्याला एकदम तो चेंज होऊन जातो की अरे आपल्या मुलीला पोलीस बनायचं आणि हा म्हणजे डायव्हर्ट करत आहे. तर त्यापासून तो एकदम स्वतःला चेंज करू टाकतो आणि आपण आपल्या मुलीला इथे राहू द्यायचं नाही, हिला आपण चांगलं आयुष्य द्यायचं, यासाठी तो पूर्णतः डिसिजन चेंज करतो. मध्ये बदल झाला, एक वडील आहे तो आणि मुलीसाठी वडिलांनी बदलणं ही एक म्हणजे एक इमोशनल टच आहे तो सर्वांसाठी. आणि हे आहेच, एक मुलीसाठी वडील काहीही करू शकतो, तो बदलूही शकतो, चांगलाही होऊ शकतो आणि वाईटही होऊ शकतो. आणि हा जो चांगला बदल आहे हा बदल सर्वांनी बघावा. आणि जे आता आहेत जे नक्षलवादी आहेत त्यांनी सुद्धा मला असं वाटतं हा मूवी बघावा आणि यातून त्यांनी काहीतरी शिकावं, आपल्यासाठी नाही तर आपल्या मुलांसाठी तरी, त्यांच्या भविष्यासाठी तरी त्यांनी काहीतरी चांगलं पाऊल उचलावं.
सुंदर मूवी बनवला आणि मला वाटलंही नव्हतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप वर्षानंतर म्हणा आणि खूप नंतर चैतन्य मूवी इतकं म्हणजे चैतन्य खूप सुंदर मूवी बनवलेला आहे. आतापर्यंत आम्ही सगळे कॉमेडीज मूवी करत आलो, पण शरद सरांनी आणि चैतन्य जी काही संकल्पना केली आणि अमोल सरांनी अप्रतिम होती. अरण्य म्हणजे एक वनाचाच मूवी आणि जे मुलीबद्दल ज्यांनी जे काही प्रेरणा दिलेली आहे त्यांच्या मूवी दरम्यान खूप सुंदर दिलेली आहे. मी खूप शुभेच्छा देते त्यांना, सगळ्या त्यांच्या टीमला आणि त्यांच्या सगळ्या जे काही स्टाफ्स आहेत त्यांना सुद्धा. आणि मला असं वाटतं की असे मूवी आपल्या महाराष्ट्रात बनायलाच पाहिजे.
नमस्कार, मी अभिनेत्री रुपाली मोरे. आज अरण्य हा चित्रपट पाहायला आले होते. खरंच खूप सुंदर अशी कथा आहे, स्वीट अँड शॉर्ट स्टोरी आहे आणि मराठी चित्रपट पहिल्यांदाच मी इतकं छान पाहिला, म्हणजे अगदी वेगळी स्टोरी आहे या चित्रपटाची. आणि माझं अशी इच्छा आहे की सर्वांनी हा चित्रपट एकदा थिएटरमध्ये येऊन पाहावा, म्हणजे आमच्या कलाकारांनाही खूप आनंद होतो आणि पुण्यातील बरेचसे कलाकार हे पुण्यातील आहे, त्यामुळे पुणेकरांना विनंती आहे की थिएटरमध्ये येऊन हा चित्रपट बघा.
Aranya is a very beautiful movie. खूप छान मेसेज पास केला आहे मूवीमधून आणि मूवी एक एकदम युनिक आणि वेगळी कॉन्सेप्टची वाटतीये. आजकाल हिंदी फॅशनेबल मूवीज तर बरेच बघतो, पण मला असं वाटतं मनापासून की अशा मराठी मूवीज ह्या प्रमोट झाल्याच पाहिजेत. अँड I request everyone की तुम्ही जाऊन अरण्य मूवी बघा, तुमच्या फ्रेंड्स, तुमच्या फॅमिलीला रेकमेंड करा. It is a must watch, very beautiful, very serene movie.
यांचा ॲज ए डायरेक्टर आणि रायटर म्हणून केलेला हा अप्रतिम प्रयत्न आमच्यासाठी अनमोल आहे.